Sach Live News, हर कदम सच के साथ.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारास डांबुन ठेवल्याच्या कारणावरून नगरपरिषदेचे माजी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी खुर्चीने मारहाण केल्यामुळे कुलकर्णी यांच्या डाव्या हाताला मार लागला आहे. त्यामुळे बिलोली शहरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होत. बिलोली नगरपरिषद सार्वत्रिक नगराध्यक्षपदासाठी उमेदवार मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. सविस्तर माहिती अशी की नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महिला उमेदवार विजयालक्ष्मी बालाजी मारणे हे उमेदवारी अर्ज भरला असून याच प्रभागात माजी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी यांच्या पत्नी मैथिली कुलकर्णी उमेदवार आहेत. सकाळी संतोष कुलकर्णी हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार विजयालक्ष्मी हारणे यांना प्रत्यक्ष भेटून पैशाचे आमिष दाखवून अर्ज मागे घे अशी धमकी देण्यात आली व त्यांना घरात डांबून ठेवल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला होता.
जाता जाताच यांना बिल्डर तुम और जावेद दोनों मेरे साथ चालू
त्यामुळे नगरपरिषद कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी संतोष कुलकर्णी यांना जबर मारहाण केलं असल्याचे बोलले जात आहे.
तुम क्या बाजू तुम्ही येऊन गेलो सोबत. मला मी तिथं धोबी गल्लीत फिरून प्रभाग क्रमांक दोन मध्ये फिरून चर्चा करून आलो.
दयानंद भद्रे, बिलोली तालुका प्रतिनिधी.
चर्चा करून आलं की तिथंच अभिजित ते येऊन ते तिथंच वातावरण होतं, अनुप सोबत होता. तिथून निघालो सरळ, पहिले बात करा.
गाली गलौज चालू कर दी उन्होंने, आज आते चालू कर दी गाली.
नहीं आती भाई, उन्होंने दो तीन दिन से वही राह देख रहे थे
तुम बाजू देनी तुम तुम.
उनका वातावरण आठ दिन से चल.
मामा.